दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्रीनिमित्त शिवभक्तांना प्रचंड आतुरता असलेल्या स्वराज्य भक्ती संगीत कार्यक्रम आणि प्रख्यात गायक व संगीतकार प्रमोद सरकटे, युवारत्न पुरस्कार सन्मानित स्वराज सुरकटे यांच्या गायनाचे भव्य आयोजन एन वन सिडको येथील नर्मदेश्वर मंदिर प्रांगणात करण्यात आले आहे.
आयोजक राजेंद्र शर्मा व नर्मदेश्वर मित्र मंडळाच्या महाशिवरात्र महोत्सवात स्वराज्यचे संपूर्ण कलावंत आणि या भक्ती संगीत कार्यक्रमात एकाहून एक सरस व दर्जेदार गीतांना प्रचंड संख्येने रसिक, श्रोते, भाविक भरभरून प्रतिसाद देत असतात. या प्रसंगी शहरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, संगीत क्षेत्रातील अनेक मान्यवर आवर्जून उपस्थित असतात. आयोजक राजेंद्र शर्मा या महाशिवरात्रीच्या महोत्सवाचे प्रतिवर्षी भव्य आयोजन करतात. भक्ती गणेश मंदिराच्या मागील बाजूस एन वन सिडकोतील भव्य आणि रमणीय नर्मदेश्वर मंदिर प्रांगण येथे आठ मार्च सायंकाळी सात वाजेपासून महाशिवरात्रीला भव्य भक्ती संगीत आणि आध्यात्मिक अनुभूतीचा रसिकांनी आवर्जून कार्यक्रमाला लाभ घ्यावा असे आवाहन आयोजक राजेंद्र शर्मा, विशाल शर्मा, आनंद शर्मा आणि नर्मदेश्वर मित्र मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.